जे होईल, जर कधी तुम्ही डायरेक्ट टाकलं तर गोळा बनण्याचे चान्सेस असतात. असं मिश्रण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण टाकल्यानंतर त्याला व्यवस्थितप्रमाणे बांबूच्या साहाय्याने एकदा ढवळून घ्यायचं आहे. आपण 1 किलो जे EM solution होतं, आपण इथं आता याला काठीच्या साहाय्याने असं एकदम घोळून घेणार आहोत. घोळून घेण्याचे तुम्हाला दर पाडायचे. दर पाडल्यानंतर तुम्हाला त्या दरमध्ये जे द्रावण आहे व्यवस्थित टाकायचं आहे, असं बांबूच्या साहाय्याने खोलपर्यंत जाईल असं. हे जे द्रावण आहे शेवटपर्यंत, दरामुळे शेवटपर्यंत जातं. आपण असं बघू शकता, प्रत्येक दर असे तुम्हाला 2 ते 3 फुटापर्यंत, 2 ते 3 फुटाचं अंतर ठेवून किंवा 1 फुटाचं अंतर ठेवून हे जे द्रावण आहे शेवटपर्यंत जाईल असं टाकायचं आहे. नंतर
नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण नर्मदेश्वर महादेव मंदिर, पाडळी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहे. आणि येथे जे शेणखत आहे हे देशी गायचं शेणखत आहे आणि दरवर्षी आश्रमामध्ये विविध पिकं लावल्या जातात. आणि इथले जे मठापती आहे भास्करानंद गिरीजी महाराज हे चांगल्या आधुनिक पद्धतीने शेती करत असतात आणि दरवर्षी त्यांचं शेणखतावर खूप मोठं असं प्रेम असतं. शेणखतापासूनच ते सगळ्या पिकांना शेणखत देण्याचं प्राधान्य करतात आणि NPK जे असतं आपलं फर्टिलायझर ते टाळण्याचा प्रयत्न करतात. आश्रमामध्ये विविध पिकं होतात. मागच्या वर्षी अद्रक पिकासाठी त्यांनी वापरलं होतं आणि यावर्षी अद्रक पिकासाठी आपण आता शेणखत कुजवणार आहोत. अद्रक पीक असेल, हळद पीक असेल किंवा टोमॅटो पीक असेल किंवा कुठलंही पीक असेल, तुम्हाला जर कधी शेणखत टाकायचं असेल तर तुम्हाला ते योग्यरित्या कुजून घेणं गरजेचं आहे आणि ते कुजवायला कसं पाहिजेत आणि त्याचा काय फायदा होतात याबद्दल आज आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आपण माझ्यासोबत बघू शकता, इथं साधारणतः एक 20 ते 24 टनापर्यंत शेणखत आहे आणि आज आपण त्याला EM 151 solution जे येतं पॅराफर्ट कंपनीचं त्याने याला इथं कुजवणार आहोत. EM 151 सोल्युशनचे फायदे काय, ते कसं वापरलं गेलं पाहिजे याचा एक डेमॉन्स्ट्रेशनही आपण इथं करणार आहे. प्रत्यक्ष इथं करून दाखवणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला विचारलं होतं की बा शेणखताला याला वापरताना कसं वापरलं गेलं पाहिजे. आपण माझ्यासोबत बघू शकता, तिथं त्यांनी पहिले खड्ड्यामध्ये हे शेणखत टाकलं होतं. त्यानंतर बाबाजींनी त्याला बाहेर काढून त्याची एक वळई मारली, त्याला पाण्याच्या सहाय्याने थोडं थंड करून घेतलं आणि त्यानंतर आपण याला EM 151 solution देणार आहोत. EM 151 solution देण्याचे फायदे असा होतात की जर कधी तुम्ही शेणखत वावरामध्ये दिलं आणि असे ढेपाळी जर कधी असले तर याच्यामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल, दुसऱ्या बॅक्टेरिया, हार्मफुल ज्या बॅक्टेरिया असतात ते शेतावरती तसेच जातात आणि आपण शेणखत न देता एक विशेष शेताला दिलं जातं. त्यामुळे शेणखत प्रॉपर कुजून आणि मगच दिलं गेलं पाहिजे. त्याचे फायदे असे होतात. एका शेतकऱ्याने मागच्या वर्षी असे ढेपाळे त्याच्या वावरामध्ये होते आणि त्याच्यामध्ये हुमणी अळीचा जो प्रादुर्भाव होता खूप मोठ्या प्रमाणात होता. अंडी याच्यामध्ये आतमध्ये अंडी देत होते, हे प्रॉपर कुजलं नाही तर त्याची संख्या मल्टिप्लाय दर 10-15 दिवसांनी होत होती आणि शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात असं नुकसान झालं होतं. शेणखत जर कधी आपण चांगलं प्रॉपर कुजून दिलं, EM 151 सोल्युशनचे फायदे असे होतात, फोटोसिंथेसिस बॅक्टेरियाचा जो एक काउंट असतो, एक गट असतो, तो खूप मोठ्या प्रमाणात वाढवला जातो. म्हणजे तुमच्या जमिनीची जी चयापचन क्रिया आहे ती आणखी चांगल्या प्रमाणे वाढली जाते. त्याच्यातून तुम्हाला NPK available होतात, नत्र असेल, स्फुरद असेल आणि पोटॅश असेल, हेही तुमच्या जमिनीला शेणखतापासून चांगल्या प्रकारे काउंट होतं आणि तुमचा रासायनिक खताचा जो खर्च आहे आपण म्हणू असं एक निम्म्या प्रकारे कमी होतो. रासायनिक खताचा तुमचा खर्च तर कमीच होतो, पण जमीन तुमचं सेंद्रिय कर्ब जो आज आपण सगळीकडे चर्चा असते सेंद्रिय कर्बाची, सेंद्रिय कर्बामुळे किती नुकसान होत आहे, ज्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे तिची उत्पादन पातळी खूप मोठ्या प्रमाणात कमी घसरलेली आहे. जमिनीची पोत सुधारण्यासाठी शेणखताचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. भरपूरशा शेतकऱ्यांनी हिरवळीचं खतही यावर्षी वापरलं होतं, पण तुमच्याकडे कधी असा काळी कचरा वगैरे असेल आणि तुम्हाला जर कधी शेणखत कुजवायचं असेल प्रॉपर, तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट असं हे सोल्युशन आहे EM 151 solution. याचा जो काउंट आहे 5.10 11चा घन पर ग्रॅम येतो आणि 500 ग्रॅम तुम्हाला 3 ते 5 टनापर्यंत याला वापरायचं आहे. आणि याची वळई जे आहे ते 3 ते 4 फुटाच्या वरती नसायला पाहिजेत, शक्यतो 2 ते 3 फुटच तुम्ही याची वळई घ्यायला पाहिजेत. ऑक्सिजन जर कधी चांगला खेळता राहिला तर तुमचं शेणखत आणखी चांगल्या प्रकारे कुजलं जातं. शेणखत कसं कुजवायचं आणि त्याची प्रक्रिया प्रत्यक्षित आपण इथं तर करणारच आहोत, पण जर कधी तुम्ही अद्रक आले पीक करत असाल, कंदवर्गीय पीक करत असाल, जमिनीतल्या ज्या बुरशीजन्य तुम्हाला जास्त कमी करायचं असेल तर कुठल्याही कंपनीचं तुम्ही चांगल्या प्रकारे कुजणारं घेतलं पाहिजे. त्यातल्या त्यात EM 151 सोल्युशनचे रिझल्ट अतिशय सुंदर आहे. एक 45 ते 50 दिवसात हे पूर्ण जे शेणखत तुमचा काडी कचरा असेल ते कुजवतो आणि ते एक पत्ती प्रकारे तयार केलं जातं. फक्त वळई मारताना तुम्हाला ही जी वळई साधारणतः 3 ते 4 फुटाची झालेली आहे ती वळई 2 ते 3 फुटाची घ्यायची, जेणेकरून ऑक्सिजन खेळता राहील आणि तुमचं जे शेणखत आहे लवकरात लवकर कुजवलं जाईल. यानंतर याच्यावरती अधूनमधून पाणी मारत राहायचं आहे तुम्हाला आणि वरतून तुम्हाला उष्टाळा असेल, चारा असेल त्याच्या साहाय्याने त्याला आच्छादन करून त्याला अधूनमधून पाणी मारून त्याची ओल मेंटेन ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचे आणखी सुंदर असे रिझल्ट येतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण कसं तयार करणार आहोत याबद्दल डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत आणि कसं तयार करायचं याबद्दल तुम्हाला प्रत्यक्षात आम्ही इथं दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण इथं 200 लिटर पाणी घेतलेलं आहे. तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे जे पाणी आहे ते आपण 200 लिटर इथं घेतलेलं आहे आणि पाणी 200 लिटरमध्ये आपण याला आता 1 किलो EM 151 solution टाकणार आहोत. टाकताना तुम्हाला पाण्यामध्ये डायरेक्ट न टाकता असं थोडं थोडं टाकायचं आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे तुमचं व्यवस्थितशीर एक जीव होईल. जर कधी तुम्ही डायरेक्ट टाकलं तर गोळा बनण्याचे चान्सेस असतात. असं मिश्रण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित प्रमाणे बांबूच्या साहाय्याने एकदा ढवळून घ्यायचं आहे. तर आपण एक किलो जे EM solution होतं आपण इथं आता याला काठीच्या साहाय्याने असा एकदम घोळून घेणार आहोत. घोळून घेताना तुम्हाला एक लक्ष द्यायचं आहे की याचं एक जीव झालं पाहिजे सगळं. आणि लगेच हे पाण्यात तुम्ही बघू शकता माझ्यासोबत डिझॉल्व्ह झालेलं आहे, कुठेही याचा आता काही राहिलेलं नाही शिल्लक. टाकताना फक्त एकदम भस्कन टाकू नका, म्हणजे साधारणतः जे तुम्ही असं एकदम जास्त टाकलं तर गोळा खाली बनतो, असं टाकत राहा जेणेकरून हे डिझॉल्व्ह होतं. तर पाण्यामध्ये 0 मिनिटात हे डिझॉल्व्ह झालेले, याची क्वालिटी जी आहे याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येतं की क्वालिटी अतिशय सुंदर आहे. डिझॉल्व्ह झाल्यानंतर तुम्ही आता माझ्यासोबत बघू शकता, थोडं हलवून घ्यायचं आहे, बांबूच्या साहाय्याने असेल किंवा काठीच्या साहाय्याने तुम्हाला ते हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे द्रावण कसं टाकायचं आहे तेही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
आता इथं आपण ही जी वळई मारलेली आहे याच्यावरती आपण दर पाडणार आहोत. दर कसे बांबूच्या साहाय्याने तुम्हाला दर पाडायचे आणि त्यानंतर हे द्रावण जे आपण याच्या पूर्ण याच्यावरती जाईल शेवटच्या टोकापर्यंत असे या साहाय्याने टाकणार आहोत. तर आपण आता बांबूचं दर इथं पाडणार आहोत वरती. पाडा उडा दर तुम्ही त्याला या बकेट भरून वा. बांबूच्या साहाय्याने असे तुम्हाला दर पाडायचे. दर पाडल्यानंतर तुम्हाला त्या दरमध्ये हे जे द्रावण आहे व्यवस्थित टाकायचं आहे. असं बांबूच्या साहाय्याने खोलपर्यंत जाईल असं हे जे द्रावण आहे शेवटपर्यंत दरामुळे शेवटपर्यंत जातं. आपण माझ्यासोबत बघू शकता प्रत्येक दर असे तुम्हाला 2 ते 3 फुटापर्यंत 2 ते 3 फुटाचं अंतर ठेवून किंवा 1 फुटाचं अंतर ठेवून हे जे द्रावण आहे शेवटपर्यंत जाईल असं टाकायचं आहे. नंतरला तुमच्याकडे कधी स्प्रे पंप असेल आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा, कुठलंही कीटकनाशक त्याच्यामध्ये शिल्लक राहिलं नाही पाहिजेत. आणि त्यानंतर पुरतं जे तुमचं उरलेलं जे द्रावण आहे तुम्ही ते स्प्रेही करू शकता, पण दर टाकून पहिले टाकून घ्यायचं आहे पूर्ण शेवटपर्यंत. बांबूच्या साहाय्याने असे दर पाडून घ्यायचे. पहिलेही तुम्ही दर पाडू शकता, फक्त आम्ही तुम्हाला एक प्रात्यक्षिक म्हणून इथे दाखवतोय की दर कसे पाडायचे. आपण माझ्यासोबत जवळून दाखवू शकतात. हे साधारणतः 2 ते 3 फुटापर्यंत हे दर खोल जात आहे आणि त्याच्यामध्ये असे द्रावण आपल्याला इथं टाकायचं आहे. हे पाण्याचं जे आपण केलेलं आहे EM 151 solution इथं आपल्याला टाकायचं असं त्याच्या साहाय्याने प्रत्येक वेळेस तुम्ही टाकू शकता. असे दर साधारणतः 1-1.5 फुटापर्यंत याचे दर पाडायचे आणि टाकून द्यायचं आहे आपल्याला. असे जे दर आपण केलेले आहे याचे, याने काय होतं शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत जे सोल्युशन असतं हे आपलं शेवटच्या टोकापर्यंत चाललं जातं आणि कुजण्यासाठी खूप मोठी याची अशी तुम्हाला मदत होते. आपण माझ्यासोबत बघू शकता अशा आम्ही 1-1 1.5-1.5 फुटावरती दर पाडतोय. आता पुन्हा एकदा जवळजवळ दर पाडून घेणार आहोत आणि एका दरापर्यंत चांगलं पहिले आपण याला ओलं करून घेतलेलं आहे, त्यामुळे याला आपण 1-1 2-2 याच्यामध्ये हे पूर्णतः पूर्ण गड्डा भरून जातोय. त्या साईडून गणेश
इकडे घ्यायचे.
इकून घे, इकून आहे गणेश तू बोल इकून. बस अर्धा झाला ना, अर्धा आपण नंतरला पाडू.
आता असं फवार असं मारून द्या त्याला सडा शिपल्यासारखं.
आणि इकडं.
आणि त्यानंतर दर पाडल्यानंतर तुम्हाला असं पूर्ण स्प्रे नसेल तर असं तुम्ही जे टाकणार आहे तर पूर्णतः पांगून द्यायचं आहे. जसे वरती दर पाडले तसे तुम्ही कडामेरालाही दर पाडू शकता, म्हणजे साईडचे जे पॅसेज असतात तुम्ही त्यालाही दर पाडून ते टाकू शकता. असं बांबूच्या साहाय्याने साईडलाही तुम्ही असे दर त्याचे पाडू शकता, जेणेकरून शेवटपर्यंत तुमचं जे सोल्युशन आहे ते चाललं जाईल.
घे इकडे, तिकडे नको बघू.
एक बकेट इकडे घ्या, या साईडने गणेश तू पलीकडून दिसन.
डब्बा आणमधून एखादा.
हा, मग ओलं झालं ना ते चांगलं. लक्षात घ्यायचं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे जे तुम्ही पांगवताय पाणी ज्यावेळेस स्प्रे करणार आहे पहिले या ओलं करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे द्रावण आहे ते कमी लागेल आणि तुमचं जे द्रावण आहे शक्यतो खालपर्यंत जाईल असं दरा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. फक्त बांबूच्या साहाय्याने साईडच्या साईडलाही तुम्ही दर पाडू शकता. आता हे 200 लिटर पाणी आपण इथं टाकतोय, 1 किलोला आपण 200 लिटर पाणी घेतलं होतं. आणखी आपण इथं 2 पॉकेट इथं यूज करणार आहोत. साधारणतः 20 टनासाठी आपण 4 पॉकेट इथं यूज करणार आहोत. आणि याचे कसे रिझल्ट आले याबद्दल आपण एक 40-50 दिवसानंतर एक व्हिडिओ नक्की बनवणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या लक्षात येईल की याचे रिझल्ट कसे आले होते. तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा EM 151 solution, तुम्हाला रिझल्टही त्याचे चांगले येतील.
बकेट आण ना, एक बकेट आण, बकेट
टाका मारा ना, पांगवा पांगवा. नाही चालतं चालतं.
घे पाणीवर. घे बकेट भरून घे.
मामा रानबीची चांगली खबर ठेवतात. गप्पा मारायला आवडते याला, येतात माझ्याकडे.
येतं ते.
बयान डी फार्मसी करेल का? ॲग्री करेल?
नाही, ॲग्री नाही, ग्रॅज्युएशन सोडेल म्हणजे.
हो का? मग राहतो कुठं आपल्याकडे?
नाही, जाऊन येऊन करतो.
करू का? आवड आपल्याला येऊन येत नाही. ते निर्णय आपल्याला हवा ना. तरी जवळच्या माणसाला काम दे नाही ना.
हा, तेवढं आहे.
ते एक भैया दोघं जण झाले का आता ना? का ठीक आहे.
हा, ठीक आहे. आज अजून एक आहे.
हो. आणि कुठंतरी एक वळण लागतं ना.
हा, तेवढं आहे. लक्षात येऊन जातं ना.
व्यवहार करतो.
हा.
नाही, त्या लोकांनी दुसऱ्या लोकांना मोठा करतात, पण जवळच्या लोकांना मोठं करत नाही.
हा. नाही,
<laughs>
एक सायकल तयार होते ना यांना.
आणि नाही आज जरी वाटलं आणि ती 10 वर्षाला का होत नाही हं?
हा.
त्या माणसाला वाटतं हा की नाही बुवा, आपण तिथं होतो ना, काहीतरी व्यवस्थित झालं.
हा. आता करू शकतो. हा,
<laughs>
एकूण आता गणेश.
आता हा बाई आहे, 20 वर्षापूर्वी बाबा जास्त असताना घरी बायला प्रश्न झालं, मोरडा गिरडा, वडील मारून घरी पळून आला, पण मग व्यसनी झाला. दोन्ही भाऊ घरी होते, कोणी व्यसनी झाली होती. हा
शेतकरी मित्रांनो, आपण माझ्यासोबत बघू शकता इथं आपण जे 1 किलो द्रावण टाकलं होतं याचा कणही इथं शिल्लक नाहीये. म्हणजे याच्यावरून कळून येतं की आपल्याला EM 151 सोल्युशनची किती जी हे आहे डिझॉल्व क्षमता जी आहे, पाण्यात विरघळण्याची जी क्वालिटी आहे एकदम चांगलं आहे.
भैया
कुठेही फिलर मटेरियलचं अवेलेबल नाहीये.
मोठा लवकर दे.
चांगल्या प्रतीचं EM 151 solution आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. हे 200 लिटर पाण्यामध्ये आपण 1 किलो टाकलं होतं. त्याचं फिलर मटेरियल कुठेही इथं शिल्लक नाहीये. त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की क्वालिटी बेस्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि EM 151 solution आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात तुम्ही कुठेही असेल किंवा भारतात कुठेही असेल तर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी हे पोहोच करू शकतो. तुम्हाला जर कधी हवा असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा.
आमचा संपर्क क्रमांक आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणारच आहोत. आमचे मोबाईल नंबर असतील 2-3, तुम्ही त्याच्यावरती कॉल करून तुम्हाला जर कधी महाराष्ट्रात कुठे हवे असेल तर तुम्ही नक्की त्या ऑर्डर करू शकता. आम्ही तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी त्याचं देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही आणखी दुसऱ्या प्रकारे व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला प्रामाणिक माहिती देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.